बघा, या रामरसाची चव किती जणांनी पाहिली आणि किती जणांना हृदयात साठवलं. हनुमानजीनं हृदयात साठवलं, आणखी मला वाटतं जनाबाईनं सुद्धा हृदयात भगवंताला साठवलं. ते म्हणजे रामन रामाच्या भक्ती काही वेगळी नाही बरं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, सूर्य आहे, ते सूर्याचे किरण आणि सूर्य त्याच्यापासून काही वेगळे नाही. अगदी पाणी आहे, पाण्यापासून त्याच्या लाटा काही वेगळ्या नाही. तसं देव आणि देवाचं नाम काही वेगळं नाही. बघा, एकदाचा प्रसंग आहे, हनुमानजी महाराजांनी लंकेहून आले असताना आता प्रभू रामांनी सगळ्यांना बक्षिसं दिले, बक्षिसं दिले. आता त्यांना फक्त रामरसातच चव वाटत होती, बाकीचे कोणते रस फिक्के वाटत होते, आवडतच नव्हते. त्या ठिकाणी तुकाराम महाराजची सुद्धा तशीच अवस्था झाली होती. काय खातो आम्ही कासया संगती, आणि किंवा असो असा कुठे आठवीचे नाही, आणि देहीचा विधेयी भोगदोषा. आता या हनुमानजीची अवस्था तशीच झाली होती, दास्य भक्ती. प्रभूंनी सगळ्यांना बक्षिसं दिले, हे घ्या बक्षिसं चालले. शेवटी निरोप समारंभ झाला, सत्कार समारंभ झाला, पण हनुमानजीला काहीच दिलं नाही. आता आईसाहेबांना म्हणजे सीतामातेला वाटलं प्रभू विसरले असतील. आईने जवळ बोलावलं, मुलगा होता ना, मुलगाच मानलं होतं. आता बोलावलं आणि आपल्या गळ्यातला नवरत्नाचा हार काढला आणि दिला. आता त्यांना त्याच्यात रसच नव्हता. त्यांनी तो हार घेतला, एक एक मणी काढून फोडून बघायचे, थुंकायचे, एक एक मणी काढायचे, फोडायचे, थुंकून टाकायचे. सीता मातेला पश्चाताप झाला आणि ते याची काही चूक नाही, माझीच चूक झाली, कारण हे जाणून बुजून बुजून माकडच आहे, हे माकड चेष्टा करणारच आहे. आता हनुमानजीनं ओळखलं मनातलं, म्हणते आई काहीतरी मनात विचार करून राहिल्या, ओळखलं आणि विचारलं की आई साहेब काय विचार करता? आई म्हणतात की मी हा विचार करते आहे की तू या हारातल्या मण्यात फोडत फोडून काय बघत आहे? तर म्हणते मी राम बघत आहे. अरे म्हणे वेड्या, हे हार हे मणी निर्जीव आहे म्हणे, तुझ्यात तरी आहे का म्हणे राम? हो म्हणे आहे. आणि आपल्या हाताने छाती फाडून त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन करून द्या. रस कोणता की मुझे कीर्ती ना वैभव ना यश चाहिए, राम के मुझको रस चाहिए.
राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले.
ऐसे अमृत पीने में मिले, ऐसे अमृत को पीने में श्री राम जानकी
बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
तर अशा प्रकारे त्या ठिकाणी हनुमानजी म्हणतात की मी न.